तेव्हा पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करू, शरद पवारांच्या प्रश्नावर CM Devendra फडणवीसांचं उत्तर. पुण्यातील मुंढवा परिसरातील अमेडिया कंपनीने खरेदी केलेल्या 40 एकर जमिनीच्या व्यवहारावरून राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. अमेडिया कंपनीत पार्थ पवार यांची 99% मालकी तर दिग्विजय पाटील यांची केवळ 1% मालकी असल्याचं समोर आले आणि याच प्रकरणात दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र पार्थ पवार यांच्यावर कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित केला जातो आहे. आणि याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारले असता महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतील, मी देऊ शकत नाही असं त्यांनी म्हटले. आता पवारांच्या प्रश्नावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले, मी त्याचे कारण स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हा FIR आहे. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. त्या ज्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत त्यांच्यावर तरच गुन्हा दाखल होतो. ज्यामुळे कंपनीचे ऑथराइज सिग्नेटरी जे होते त्यांनी हा सगळा व्यवहार केला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबतच सरकारमधील ज्यांनी या संदर्भात मदत केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, कोणाला वाचवण्याचे कारण नाही. जे झाले ते नियमानुसार झालेलं आहे. मी यापूर्वी देखील सांगितले की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचा सहभाग आढळला तर आपल्याला कारवाई करावीच लागेल. नियमानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
जी काही माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार हा जो काही करार त्यांनी केला होता त्या करारामध्ये पैशाचं एक्सचेंज हे बाकी होतं, पण रजिस्ट्री पूर्ण झाली होती. त्यांनी दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात, कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात, त्यामुळे त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे. त्यामुळे पुढची कारवाई जी काय ते होईल. पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. यासोबत एक पॅरलल इन्क्वायरी जी चाललेली आहे ACSच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे, त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे, अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत या संदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली जाईल.
जरांगे पाटील संदर्भात सर आरोप केलेले आहे, त्यांनी काही नावं घेतल्या.
असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे, 2 जणांना अटक केलेली आहे. सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल, कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही.
हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतोय याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत. सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकाधिक बोलणं योग्य ठरेल.
देवेंद्रजी, पार्थला अभय दिलं असं म्हणतात आहे आणि बाकीच्यांवर गुन्हे दाखल केल्याचे विरोधक आरोप.
ज्यांना FIR काय असतो हे समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात. FIR दाखल करत असताना ज्या एक्सप्रेस पार्टीज असतात त्यांच्यावर FIR दाखल होतो. यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराइज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच FIR दाखल होतो. तो FIR दाखल झाला आहे. पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा FIR होतो याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते, ज्यांनी विक्री केली ते, ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते, ज्यांनी फेरफार केला ते, अशा सगळ्यांवर हा FIR दाखल झालेला आहे. याच्या चौकशीच्या दरम्यान अजून जर कोणाची नावं आली, कोणाचा संबंध आला तर त्यांच्यावरही कारवाई होत असते. पण आता जो FIR केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेलं नाही. नियमानुसार ऑथराइज सिग्नेटरी, नियमानुसार पॉवर ऑफ अटर्नी होल्डर हे FIRचे जबाबदार असतात, त्यांना जबाबदार धरलेला आहे.
या संपूर्ण जो करार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.